हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. मी म्हटलं ना पश्चिम महाराष्ट्रात जरा जास्त पडेल आधी सांगितलं तर.
हो हो, बरोबर सर.
आज पण काय होणार आहे,
हां.
आज यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा,
हां. हां. हो.
परभणी जिल्हा,
हो.
त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, मुंबई, नाशिक ह्या पट्ट्यामध्ये आज पुन्हा आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे.
हां. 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 पुन्हा पावसात जोर वाढणार आहे.
हो.
हां हां हां. तर सर उद्या.
आज आहे 24 ऑक्टोबर. मी म्हणतो ना दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी खूप पावसाचा जोर वाढेल.
हो हो.
आणि त्याच्यानंतर आज मध्यरात्री तर मग सगळे राज्यात काय होईल, विजा दिसतील अशा चमकायला.
हो का? उद्याची काय परिस्थिती राहणार सर मग?
उद्या देखील खूप पडणार आहे ना.
हो का? मात्र आज मग विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हो, आजच्यापेक्षा मग उद्याच्याला खूप राहील.
हो का? तर हां हां.
25 तारीख.
सर, जिल्ह्यावाईज सांगा शेतकऱ्यांना, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांना विजाच्या कडकडाटासह पाऊस राहणार, कोणते जिल्हे सुटणार?
त्याच्यामध्ये आज सुरुवात होईल यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, जालना, बीड, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, कोकणपट्टी पूर्ण, इगतपुरीपासून मुंबईपर्यंत, इकडं कोकण, नाशिक, अहिल्यानगर, हे करत मग आज सुरुवात आहे.
हो. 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 हं. हो. हो. हां. हां.
उद्याच्याला मग ह्याच पट्ट्यात जरा जास्त पाऊस काय म्हणून पश्चिम महाराष्ट्राकडे जास्त राहणार आहे.
हो का?
विदर्भात कमी पडणार, म्हणजे सातारा, आपलं अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तिकडे काही एवढा जास्त नाही राहणार.
हां हां. हां हां.
तिकडं तुरळक तुरळकच पडत राहील.
हो का?
जास्त पाऊस मग पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडं.
हां. हो का? समजा मग सर नदी नाले आपल्याला एक पाहायला दिसेल का समजा, म्हणजे अतिवृष्टी?
तसं नाही, तितकं नाही, फक्त पाणी बाहेर निघेल.
हो का? मग समजा शेतकऱ्यांना रब्बी पिकांसाठी चांगला पाऊस राहणार.
हो.
हो. तर सर, रब्बी पिकासाठी काय सांगणार?
इकडे बीड जिल्ह्यात अहिल्यानगरकडं मग इकडं जुन्नर तिकडल्या भागात मग पाणी वाहल समजा.
हो का?
बीड तिकडल्या साईडनं, बीड जिल्हा,
हां. हां.
इकडं सांगली, सातारा तिकडं मग शेतातून निघेल चांगलं पाणी बाहेर.
हो का? तिकडे शेतातून चांगलं पाणी बाहेर निघणार समजा. शेतकऱ्यांना सर रब्बी पिकाविषयी काय सांगणार तुम्ही समजा?
शेतकऱ्याला म्हणायचं का आता जे पेरण्या राहिलेले त्याचे आता सुरू करायचे मग आता.
हो का? कधीपासून आता सुरू केल्या चालेल रब्बी पेरण्या आपण?
आता जिकडे पाऊस कमी त्यांनी करायलाच पाहिजे. म्हणजे आता पूर्व विदर्भाकडे कमी आहे पावसाचं प्रमाण.
हो का?
समजा मग पूर्व विदर्भातनी पेरण्या सुरू केल्या तरी चालेल समजा आता या पावसामुळे मग फायदाच नाही.
कोरडवाहूच्या शेतकऱ्यांनी पेरायला काही हरकत नाही.
हो, समजा या पावसात निघून येणार मग.
हो, निघून येतं, कधी काटा सुद्धा नाही तिथं.
हो हो हो.
ज्यांना पाण्याची व्यवस्था असेल ते थांबते, नसताना बाकीचे सगळे पेरून टाकायले.
हो, बरोबर आहे सर.
हे पाऊस कसा असतोय सगळीकडे पडत नसते, काही भाग सोडून पण देत आहे.
हो, समजा काही भाग सोडण्याची बी शक्यता राहते समजा कोणत्या भागात पडला.
हां, त्याच्यामुळे पेरण्या बऱ्याच जणांनी सुरू केल्या आहेत, सगळ्यांनी सुरू केल्या जवळपास.
हो, समजा आज आमच्या गावामध्ये पडला तर 10 किलोमीटरवर पडणार नाही अशी गोष्ट आहे.
हां, तसं असंच असतं, हे सर्वदूरचा पाऊस नसतंय.
हो, समजा अवकाळी स्वरूपाचा आहे आता हे.
हे अवकाळी शेवटचा पाऊस आहे आता हे.
हां. हो, शेवटचा पाऊस आहे.
जाता जाता फक्त जास्त पडणार.
नोव्हेंबरमध्ये राहणार नाही सर समजा पाऊस? आता बरेच शेतकरी मित्र विचारत होते की नोव्हेंबरमध्ये का?
नोव्हेंबर नाही आता, नोव्हेंबरला कमी होईल आता, फक्त एखादं थोडं वातावरण चेंज राहील समजा.
हो का, समजा आखरी आठवड्यात नाही नोव्हेंबरच्या.
हो,
हो, समजा वातावरण बदलायची शक्यता आहेच तरी.
थोडं वातावरण चेंज राहील.
हो का? आणि सर
पण हे पाऊस मात्र कोकणपट्टी संपूर्ण जिल्हे,
कोकणपट्टीत संपूर्ण जिल्हे,
पश्चिम महाराष्ट्र सगळीकडंच,
पश्चिम महाराष्ट्रातनी सगळीकडंच.
मराठवाड्यात देखील, म्हणजे ह्या तीन आणि उत्तर महाराष्ट्र ह्या चार विभागात मला चांगलाच पडणार आहे.
हो का, चार विभागामध्ये चांगला पडणार समजा पाऊस. हां हां. आणि सर थंडीविषयी?
फक्त पावसाचं प्रमाण कुठं कमी राहील, फक्त वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, पूर्व विदर्भातच कमी राहील. इकडं तुरळक भाग बदलत पडेल, सर्वदूर नाही पडणार.
हो का? हां हां हां.
बुलढाणा जिल्हा त्याच्यामध्ये इकडं मराठवाड्याच्या बाजून आहे म्हणून तिथं एक चांगलं राहील.
हो हो, बरोबर आहे.
इकडं वाशिम जिल्हा एक मराठवाड्याच्या बाजूने तिकडून एक चांगला राहील, यवतमाळ एक राहील.
हां. समजा मग तिकडे चांगला राहील आणि तुम्ही ज्या भागात सांगितलं इकडे मीडियम राहणार समजा, आला तर आला नाही का ते येणार नाही, बरोबर?
हां, काही काही भागात पडला तर पडेल, नंतर सुटून दे जाईल भाग.
हो हो, बरोबर आहे.
फक्त.